नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण चैत्रांगणातील हे छोटंसं मोत्याचं देऊळ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण चैत्रांगणातील हे देऊळ कसं बनवायचं हे बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला चार नंबरचे गोल्डन रंगाचे मोती, लाल रंगाचे मोती, मोती कलरचे मोती, सात नंबरची सुई आपल्याला लागणार आहे, तीस नंबरचा किंवा सहा नंबरचा तंगूस धागा आणि कात्री लागणार आहे धागा कट करण्यासाठी. आधी मी धागा विणून घेतलेला आहे सुईमध्ये. साधारण आपल्याला दीड मीटर धागा लागणार आहे. तुम्ही अर्धा अर्धा धागा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आता बघा, आता आपण ही जी पहिली लाईन आहे ह्या लाईनपासून सुरुवात करणार आहोत. तर आधी आपण ही पूर्ण लाईन विणून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरी लाईनकडे जायचं आहे. तर आता बघूयात आपण कसं करायचं. तर आधी आपण धाग्यामध्ये आपल्याला चार गोल्डन रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. चार गोल्डन रंगाचे मोती मी इथे घेतलेले आहेत. आता हा जो पहिला मोती आहे आपला धाग्यात धाग्यातला, या पहिल्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, ही आपली पहिली जे पहिला जो हे आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा धागा जो आहे परत एकदा यातनं एकदा गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हे जरा घट्ट बसेल. आता हा जो आपला इथला जो सर्कल आहे हा इथे आपण करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला पुढचे सर्कल कसे करायचे आहेत ते बघायचं आहे. तर आता मी काय करणार आहे, तर आपल्याकडे हा एक मोती ऑलरेडी आहे, त्यामुळे आता आपण पुढे चार ऐवजी फक्त तीनच मोती मोती धाग्यामध्ये विणून घेणार आहे. तीन मोती मी धाग्यात घालून घेतलेले आहे. आता ज्या मोत्यातनं आपली आपला धागा बाहेर निघतो आहे त्याच मोत्यातनं आपल्याला परत सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपला दुसरा राऊंड तयार झालेला आहे. परत आपल्याला जी सुई आहे ती या पुढचा हा एक, पुढचा हा आणि हा या दोन मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे.
या दोन मोत्यातनं मी एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेतली आहे. हे बघा, आता परत आपल्याला पुढे तीन मोती घेऊन ही जी लाईन आहे ही कंप्लीट करायची आहे. तर मी तुम्हाला सांगते इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा तेरा. तेरा इथे आपल्या एका लाईनमध्ये तेरा राऊंड आहेत. तर तुम्ही तेरा राऊंडपर्यंत पूर्ण करून घ्या आणि मी तुम्हाला पुढची स्टेप सांगते. आता ही माझी तेरा राऊंडची ही एक पट्टी ही आहे तयार झालेली आहे. आता मी काय केलं आहे की हा जो सगळ्यात पहि पहिला जो आपला राऊंड आहे त्याच्या ह्या वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्या धाग्यामध्ये परत तीन गोल्डन मोती घालून घ्यायचे आहेत. त्याप्रमाणे मी तीन गोल्डन मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता ज्या धाग्यातनं ज्या धा ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघतो आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई परत उलट्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, हा जो कॉर्नरचा मोती आहे त्यातनं मी सुई परत बाहेर काढून घेतली. आता ह्या पुढच्या स्टेपवर जाण्यासाठी आपल्याला एक दोन तीन आणि चार चार मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मी परत एकदा दाखवते, एक दोन तीन चार, या चार मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते. आधी दोन मोत्यातनं काढली मी एकाच वेळेला, त्यानंतर पुढच्या दोन मोत्यातनं मी एकाच वेळेला बाहेर काढून घेते. हे बघा, आता आपण कुठे आलोय तर पहिल्या पट्टीच्या ह्या दुसऱ्या राऊंडवर आपण आलेलो आहे. आता आपल्याला इथे लक्षात घ्यायचंय की ही जी आपली दुसरी पट्टी आहे तर त्याला पहिल्या राऊंडला तर पूर्ण गोल्डन मोती आहे, पण दुसरा जो राऊंड आहे तिथे आपल्याला एक व्हाईट मोती घालायचा आहे. त्यामुळे आता आपण एक लक्षात घ्यायचं की इथे आपल्याला एक गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि एक आपल्याला व्हाईट मोती घ्यायचा आहे. एक गोल्डन आणि एक व्हाईट असे आपल्याला आता दोनच मोती घ्यायचे आहेत, तीन मोती नाही घ्यायचे. आता काय करायचं आहे तर वरच्या पट्टीतला हा मोती आहे आणि हा मोती, अशा टोटल दोन मोत्यातनं आपल्याला सुई एकाच वेळेला बाहेर काढून घ्यायची आहे. तर मी ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढते. हे बघा, आता आपल्याला इथे बघायचंय, इथे आता परत आपल्याला पूर्ण गोल्डन पट्टीच करायची आहे आणि इथे परत एकदा शेवटून दुसरा जो आहे राऊंड त्याला परत आपल्याला इथे व्हाईट मोती घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही आता ही सेम पट्टी इथपर्यंत तेरा मोत्यांपर्यंत पूर्ण करून घ्या आणि हा जो मोती आहे शेवटून दुसरा, इथे तुम्हाला पांढरा मोती एक ॲड करायचा आहे.
तर आता इथली स्टेप मी तुम्हाला सांगते की आपण परत आता हा जो तिसरा राऊंड आहे त्याच्या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत दोन गोल्डन मोती घालायचे आहे आणि इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. सेम तुम्ही इथपर्यंत कंटिन्यू करा. आता याप्रमाणे माझी ही जी आहे पट्टी ही तयार झालेली आहे. आता आपल्याला हे जे दोन खांब आहेत हे कसे करायचे ते बघायचं आहे. तर हे जे खांब आहेत आपले ते हे जे दोन व्हाईट कलरचे जे मोती घेतलेले आहेत आपण त्या दोन मोत्यांवर करायचे आहेत आपल्याला. तर आपल्याला आता इथे व्हाईट मोत्यावर काम करायचं आहे म्हणून मी माझी सुई जी आहे ती ऑलरेडी या व्हाईट मोत्यातनं काढून घेतलेली आहे. तुम्ही इथून राऊंड फिरवून या व्हाईट मोत्यातनं सुई काढून आणायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये घ्यायचा आहे एक लाल मोती, त्यानंतर एक पांढरा मोती आणि परत एक लाल मोती, असे तीन मोती घ्यायचे आहेत आपल्याला. आधी एक लाल मोती, एक व्हाईट मोती आणि परत एक लाल मोती, आणि हा त्याच व्हाईट मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. आता आपल्याला वरती जाण्यासाठी परत हा जो पुढचा लाल मोती आहे तो आणि पुढचा वरचा जो पांढरा मोती आहे तो, या दोन मोत्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. तर मी एकाच वेळेला ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. हे बघा, आता आपल्याला धाग्यामध्ये परत एक लाल मोती, एक व्हाईट मोती, एक लाल मोती असे परत तीन मोती घ्यायचे. एक लाल मोती, एक व्हाईट मोती आणि एक लाल मोती असे तीन मोती मी घेतलेले आहेत. आता परत ह्याच पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. याप्रमाणे आपल्याला पिलर करत जायचं आहे. मी ते तुम्हाला दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ वेळेला ही स्टेप तुम्ही क-, रिपीट करून घ्यायची आहे. आता मी इथे, अ, आठ राऊंडचा एक पिलर बनवून घेतलेला आहे ह्या मोत्यावर. आता सेम तुम्हाला हा जो आपला व्हाईट कलरचा मोती आहे इथे सुद्धा आठचा एक पिलर बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पण इथला पिलर बनवून घ्या. आता हा धागा हा धागा तुम्हाला इथेच कट करायचा आहे आणि नवीन धागा तुम्हाला इथून परत सुरुवात करायची आहे. आता मी आठ आठचे दोन पिलर इथे बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा कळस बनवायचा आहे. व्हाईट कलरचे इथे दोन पट्टी आणि लाल कलरच्या तीन पट्ट्या. तर आता आपल्याला सुरुवात कुठे क-, कुठून करणार आहे तर हा पिलर बनवताना मी हा जो वरचा सगळ्यात वरचा जो व्हाईट मोती आहे याच्यावर मी आलेली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला तीन परत व्हाईट कलरचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन व्हाईट कलरचे मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये.
आता त्याच व्हाईट कलरच्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. आता काय करायचं आहे आपल्याला, आता आपला हा जो राऊंड आहे हा तयार झालेला आहे. आता आपल्याला पुढे इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, अकरा राऊंड इकडे करायचे आहेत आणि हा अजून एक इथे एक राऊंड आपल्याला ह्याच्या ह्या साईडला राऊंड कंप्लीट करायचा आहे. तर आधी आपण काय करूयात, ह्या साईडचे जे अकरा राऊंड आहेत ते कंप्लीट करून घेऊयात. आता काय करायचं, हा जो मधला मोती आहे या मोत्यावर मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला परत धाग्यामध्ये तीन व्हाईट कलरचे मोती घालून घ्यायचे, एक दोन तीन, आणि परत त्याच मोत्यातनं आपल्याला सुई ही बाहेर काढायची आहे. आता परत काय करायचं आहे, ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे, परत तीन मोती घालून ह्याच मोत्यातनं सुई बाहेर काढून इथे एक राऊंड तयार करायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला इथे पूर्ण राऊंड तयार करून घ्यायचे आहेत. टोटल आपले इथे तेरा राऊंड असले पाहिजे. त्यापैकी एक जो राऊंड आहे आपला तो सुई आपल्याला ऑपोजिट दिशेने घेऊन या साईडला पूर्ण करायचा आहे. तर आता मी ह्या साईडचा राऊंड तुम्हाला पूर्ण करून दाखवते. हे बघा, आता आपला हा जो आधीचा राऊंड आहे त्या राऊंडमधल्या या दोन मोत्यातनं आपल्याला सुई आधी बाहेर काढून घ्यायची आहे आणि आपल्याला धाग्यामध्ये तीन व्हाईट कलरचे मोती घ्यायचे आहेत. एक दोन तीन, तीन व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहेत आणि परत आता त्याच धाग्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे बघा, इथे आपला हा राऊंड तयार झालेला आहे. आता आपल्याला परत मी तुम्हाला जसं सांगितलं तसं तुम्ही इथली ही जी पट्टी आहे तेरा ह्याची ती पूर्ण करून घ्या. आता आपण काय करायचं आहे इथे, आपल्याला ह्या पिलरला हे जॉईन करण्यासाठी आपण आधी आपले हे जे आहेत ते अकरा राऊंड पूर्ण करून घ्यायचे आहे आणि ज्यावेळेला आपण बारावा राऊंड कंप्लीट करणार आहोत त्यावेळेला बारावा राऊंड जो आहे तो आपल्याला ह्या पिलरला जॉईन करायचा आहे. ह्या पिलरला बारावा राऊंड राऊंड जॉईन करायचा आहे. तर मी आता कसं करायचं दाखवते तुम्हाला.
आता ह्या अकराव्या राऊंडच्या खालच्या अकराव्या राऊंडचा जो खालचा मोती आहे त्यातनं आपला आपली जी सुई आहे ही आपण आधी बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. इथनं धागा बाहेर निघतोय आपला. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हा जो पिलरचा हा जो मधला राऊंड आहे ह्या राऊंडमधनं व्हाईट कलरच्या राऊंडमधनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, बरोबर. आता आपल्याकडे दोन मोती ऑलरेडी आहेत. आपल्या धाग्यामध्ये आता फक्त दोन मोती व्हाईट कलरचे घालून घ्यायचे आहेत. मी दोन व्हाईट मोती घालून घेतले आणि त्यानंतर आपल्याला हे जे दोन व्हाईट कलरचे मोती आहे त्यातनं आपल्याला धागा एकाच वेळेला बाहेर काढून घ्यायचा आहे, सुई बाहेर काढून घ्यायची आहे या दोन व्हाईट मोत्यातनं. हे बघा, बरोबर. आता परत काय करायचं आहे आपल्याला, हा जो मधला व्हाईट कलरचा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई आधी बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला तीन व्हाईट कलरचे मोती घालून घ्यायचे आहेत आणि ज्या मोत्यातनं धागा निघतोय त्याच मोत्यातनं आपल्याला सुई ही परत बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, ही राऊंड हा जो आहे आपला राऊंड हा तयार झालेला आहे. ही आपली ही जी पहिली पट्टी आहे ही तयार झालेली आहे. आता दुसरी पट्टी घेताना आपण इथे तेरा राऊंड घेतलेले आहेत, तसं या पट्टीमध्ये आपल्याला अकराच राऊंड घ्यायचे आहेत. म्हणजे पहिले जे पहिला पहिला इथून पहिला आणि हा जो शेवटचा राऊंड आहे याच्यावर आपल्याला परत वरती राऊंड नाही घ्यायचे. त्यामुळे आता काय करणार आहे आपण, तर ह्या पट्टीतला हा जो दुसरा व्हाईट राऊंड आहे त्या राऊंडमधल्या ह्या वरच्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, या वरच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली. म्हणजे बघा, पहिला मोती पहिला राऊंड स्किप केलेला आहे आणि दुसऱ्या राऊंडमधल्या या वरच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला तीन व्हाईट रंगाचे मोती ॲड करून घ्यायचे आहेत आणि ज्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं आपल्याला परत एकदा सुई बाहेर काढायची आहे याप्रमाणे. आता काय करायचं आहे, तर पुढचा जो पांढरा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि आपल्याला धाग्यामध्ये दोन व्हाईट रंगाचे मोती ॲड करायचे आहेत. ह्यावेळेला दोनच घ्यायचे, तीन नाही. आणि आता आपल्याला ह्या दोन मोत्यातनं सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे.
या दोन मोत्यातनं सुई ही आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. याप्रमाणे आपल्याला ही तिसरी पट्टी ही पूर्ण करून घ्यायची आहे. आता इथे वरती आपल्याला टोटल नाईन रा इलेवन राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आता इथे दोन झालेले आहेत ऑलरेडी, अजून नऊ राऊंड आता आपल्याला इथे कंप्लीट करून घ्यायचे आहेत. आता इथे ही दुसरी पट्टी सुद्धा मी पूर्ण केलेली आहे. आता वरती आपल्याला लाल कलरची पट्टी घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर ह्या दोन नंबरच्या मोत्यावर सुई आणायची आधी आणि इथे आपल्याला तीन मोती घालून इथे करायचं आहे पहिल्यांदा. आता मी सुरुवात करते. हा जो वरचा मोती आहे दोन नंबरचा राऊंडमधला, त्याच्यातनं मी सुई आधी बाहेर काढून घेतली. आता इथे मला तीन लाल रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन लाल रंगाचे मोती घेतले आणि त्याच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे बघा, आता काय करायचंय, पुढचा जो हा मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पुढच्या व्हाईट मोत्यातनं इथे सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये आपल्याला दोन, दोन लाल रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. आता मोती आपल्याला हा लाल रंगाचा मोती आणि हा पांढऱ्या रंगाचा या दोन मोत्यातनं आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे सुई, म्हणजे आपला इथे दुसरा राऊंड कंप्लीट होईल. अशा प्रकारे आपल्याला इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ इथे आपल्याला हे नऊ राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. लालचे जे आहेत ते दोन राऊंड आपण पूर्ण केलेले आहेत, तसे आपल्याला टोटल नऊ राऊंड पूर्ण करून घ्यायचे आहेत इथे. त्यानंतर सेम आपल्याला वरती एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात राऊंड पूर्ण करायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पाच राऊंड पूर्ण करायचे आहे. तर आता तुम्ही इथे नऊ, त्याच्यानंतर सात आणि त्याच्यानंतर पाच अशा ह्या तीन पट्ट्या तुम्ही करून घ्या आणि मी पुढची स्टेप दाखवते. आता इथे मी एक, दोन आणि तीन पट्ट्या पूर्ण करून घेतल्या आहे. आता इथे बघा, याच्यावरती आपल्याला गोल्डन तीन राऊंड कर कंप्लीट करून घ्यायचे आहे, म्हणजे एक गोल्डनची पट्टी तयार करायची आहे. त्यासाठी परत आपल्याला तीनच असल्यामुळे आपल्याला हा जो दुसरा राऊंड आहे यातून सुई आधी बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणून हा जो दुसरा लाल रंगाचा जो मोती आहे त्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीन गोल्डन रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. तीन गोल्डन रंगाचे मोती घातले मी आणि त्याच मो-, त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे, ज्या मोत्यातनं आपण धागा बाहेर आपला निघाला होता त्याच मोत्यातनं. आता पुढचा जो लाल मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि आपल्याला धाग्यामध्ये परत दोन गोल्डन रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत आणि हा गोल्डन आणि हा लाल असे दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत हा जो पुढचा मोती आहे लाल, यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये आपण दोन गोल्डन रंगाचे मोती घालून घेणार आहोत आणि परत या दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हा जो वरचा जो हा राऊंड आहे हा मधल्या मोत्यावर करायचा आहे, मधल्या गोल्डन मोत्यावर. तर आता आपण काय करायचं आहे, या दोन मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आणि हा जो मधला मोती आहे त्यातनं आपण आता सुई बाहेर काढून घेणार आहोत, बरोबर. आता आपल्याला धाग्यामध्ये पाच मो-, पाच गोल्डन मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच गोल्डन मोती मी घालून घेतले आहेत आणि ज्या मधल्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघतो आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची. हे बघा, आता काय करायचंय, धागा आपण इथल्या इथे फिरवून आणि इथे धागा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला इथे ही जी घंटा आहे ही आपण मधल्या मोत्यावर केलेली आहे. मधला मोती कसा, मधला मोती म्हणजे इकडून सातव्या नंबरचा मोती आणि इकडून पण सातव्या नंबरचा मोती, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, बरोबर. हा सातव्या नंबरच्या मोत्यातनं मधल्या मोत्यातनं आपण आधी सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे. मी धागा वरचा वरती कट करून घेतला आहे आणि तो धागा मी इथे परत घेतला आहे. हा ही हा जो खालचा मोती आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला इथे काय करायचं आहे तर पाच गोल्डन रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच मी गोल्डन रंगाचे मोती घेतले आणि परत त्याच मधल्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे या प्रकारे.
अशा प्रकारे आता परत एकदा हा धागा जो आहे हा फिरवून घ्यायचा आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपलं हे चैत्रांगणातील चैत्रांगणातील देऊळ पूर्ण झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.